पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदारेश्वराच्या रावळातील दगडी ठाणक्या करंजेल पिऊन वातीवरच्या ज्योती जागवू लागल्या रावळाचा गाभारा त्यांनी उजळून टाकला पुरंदरच्या बालेकिल्ल्यातील राणीवशाच्या दरुणी महालात मात्र रोजाना चालायचा तसा कुनबिनींचा कुजबुजता राबता आज सुरू झाला नव्हता दरुणी महालातील बाळंतिनीच्या अंधेरी दालनाचा दरवाजा अजून बंदच होता त्या मिठल्या दरवाजासमोर फरसबंदीवरून एक उतारवायाकडे झुकवा झालेले स्त्री खानदान अस्वस्थपणे चिंतागत जडावल्या एरझारा घेत होते स्वतःच्या उतावळ्या मनाने दालनाचा दरवाजा उघडला आहे अशी कल्पना करून त्या स्त्री खानदानाने काही वेळा दरवाजाला आपली चंद्रावळी शांत नजर दिली आणि हताश होऊन पायगतीच्या फरसबंदीला ती नजर पुन्हा जोडून कुला कुणाला ऐकू जाणार नाही अशा बेताने स्वतःशीच आई जगदंबे आई जगदंबे असे पुटपुटने चालू ठेवले त्या होत्या जिजाऊसाहेब राजे भोसले यांच्या राणी सरकार श्रीमान शिवाजी राजे भोसले यांच्या मातोश्री आऊसाहेब भोसले कुळीचा पवित्र मंगल कुंकुम करंड जगदंबेला स्त्री जातीच्या रूपात पडलेले सर्वात गोमटे स्वप्न उत्तर रात्रीपासून जिजाऊ त्या अशाच करीत होत्या त्यांच्या शेजारीच दहा बारा हातांचा पल्ला राखून पुरंदरचे किल्लेदार नेताजीराव पालकर एका दगडी जोत्यावर बसले होते उखीडव्या बसलेल्या नेताजीरावांनी आपल्या गुडघ्यांना हातांचा वेढा भरला होता रात्रभर ताटकळत खड्या असलेल्या नेताजीरावांना शेवटी आऊसाहेबांनीच एका जागी निवांत बसायला सांगितले आणि स्वतःला गडवाऱ्याच्या थंड झमकीबरोबर केव्हा डुलका लागला तेच मग नेताजीरावांना कळलं नाही त्यांच्या डुईवरची कंगणीदार मावळी पगडी मात्र त्या डुलक्याला हुलकावणी देत मोठ्या तालेवारीने आपला तोल त्यांच्या गरगरीत शिरावर सीताप सावरित होती मर्दाची झोप नाहीतरी चटक्या अंगाचीच असते दरुणी महालावरचा रोशन नाईक आला जिजाऊंना बघताच अदब मुजरा घालून कोनाड्या कोनाड्यात निसूर झालेल्या मशाली पटापट उतरून हलक्या कदमांनी निघून गेला दिवस चांगला दीड कासरा धावणी घेऊन वर चढला महालाच्या महिरपीतून उतरलेल्या किरणांनी मध्यभागीच्या बिछायतीवर मनाजोगा ऐस पैस प्रकाश मांडला मातोश्री जिजाऊ पुरत्या फिकिरमन झाल्या चिंतागत फेऱ्या घेऊन त्यांच्या पायांना थकव्याचे कड आले होते त्याहून अधिक काळजीचे कड त्यांच्या उरात दाटले होते एकाएकी दालनाचा दरवाजा कुसवत कुरकुरला आवसाहेब बिगीबिगी दरवाजाच्या रोखाने पुढे सरसा झाल्या उरातल्या सगळ्या आऊपनानं त्यांच्या कानात जमाव केला सगळे सवाल डोळ्यात खडे ठाकले दरवाजा पुरता उघडला गेला मागून बसके राजसरडनी धावणी घेत कानी आले उघडल्या दरवाज्यात मध्यम वयाची कसबी सुईन गोजाक्का कमरेत वाकून उभी होती आपले अशूच ओले हात जिजाऊंच्या नजरेला पडू नयेत म्हणून मनगटे कमरेवर टेकवून तिने ते पाठीशी उरफटे फिरवले होते तापल्या दुधावर दाट साय जमून यावी तसे नितळ हसू तिच्या मुखड्यावर खुलते झाले जिजाऊंनी सवाल टाकण्यापूर्वीच तिचे कपाळाचे गुंदलेले कातडेवर चढवीत दिल लगाव कुणबी शब्दांच्या नुसत्या लाह्याच लाह्या फुलविल्या झडूद्या तोफांची नौबत बाळ किसन आलं बाळ किसन बाळ बाळांतील सब सुखरूप हा बाळराज म्हणत नेताजीरावांनी चोत्यावरून खाली चटकी छलांगच घेतली त्यांचा डुलका केव्हाच पसार झाला मात्र सामने जिजाबाईंना बघताच दपकून डोक्यावरची पगडी त्यांनी अगोदर सीधी बस्ती केली मासाहेबांना मुजरा घालीतच ते म्हणाले बुरजा बुरजांवरच्या भांड्यासनी बत्ती देतो आवसाहेब धाकलं धनी आलं हं दे जगदंबेचा उदो प्राजक्ताचे फुल भरले झाड डुलावे तशा जिजाबाई प्रसन्न प्रसन्न हसल्या चतुर नेताजींनी तेवढी तेवढीच संमती सीता पुचलली आपली पाटवळ आऊ साहेबांना दिसणार नाही या बेताने मुजरा घालीत घालीतच ते मागल्या पावली चार पाच कदम मागे हटले वळताना आपल्या भरदार मिशांच्या चिंच आकड्यांवरून उजव्या हाताची दमजोर पालथी मूठ फिरवताना ते स्वतःशीच बोलल्यागत भुवया चढवीत पुटपुटले बाळराज धाकलधनी बॅस लय बॅस आणि एरवी घोड्यावर मानपुलन बैठक जमवून दोडणारे नेताजीराव लहान बच्च्यासारखे सीधे पायीस धावले तोफखान्यावरच्या गोलंदाजांना गाठण्यासाठी त्यांच्या त्या पाठमोऱ्या धावपळीकडे बघताना जिजाऊ माता कपाळीच्या आडव्या बोटांचा पट्टा वर चढवीत स्वतःशीच हसल्या डोकीवरच्या टोपपदरी नेसूचा भगवा जरी काट त्यांनी गोंदल्या हाताच्या कुलवंत चिमटींनी उगीच सरसा केला बाळकृष्ण शिवांचे बाळ पहिले बाळराजे गोजाक्काच्या रसरशीत बोलांनी जिजाऊंच्या शोषिक मनावर लक्ष लक्ष मोरपिसे फिरली होती आता त्या थोरल्याओ झाल्या होत्या त्यांच्या पापण्यांची तुळजाई पाती क्षणात दाटून आली इतकी साल गुदरली शिवबाराजांच्या राणीवशात कन्यारत्नांचं उंच टिपेचं रडणं काही वेळा घुमलं होतं पण बाळूकृष्णाचं रडणं आजवर कधी उठलं नव्हतं म्हणूनच जिजाऊंचे डोळे भरे झाले कृतार्थतेने मुलाच्या दर्शनाने आऊ पण धन्य होते पण नातवाच्या दर्शनाने अवघे स्त्री पण धन्य होते स्वतःला सावरीत जिजाऊंनी गोजाक्काला विचारले कुणासारखे ग दिसतात बाळराजे जीत नीत राजे साहेबावाने राजे साहेब जिजाऊंच्या डोळ्यांसमोर शिवाजी राजांची मूर्ती क्षणात उभी ठाकली घोड्याच्या पाठीवरून घामेजत धावणी करून ते कुठल्या मुलखात असतील लांबा जाणे राजे उपजले तेव्हा इकडची स्वारी अशीच उन्हातानात दौडीवर होती आज शिवबा राजांच्या पोटी बाळराजे आले आणि राजेही तसेच दौडीवर भोसल्यांच्या पुरुषांना मागल्या कबिलाच्या पायगोवा राहत नाही हेच खरं हो जगदंब जगदंब करीत जिजाऊनी एक निश्वास सोडला कितीतरी उदंड कड त्या निश्वासात भरले होते राजे नाहीत निदान त्यांची यादगीर म्हणून त्यांचे बाळ राजे तरी डोळाभर बघावे म्हणून जिजाऊनी दालनाच्या दगडी उंबरठ्यावर आपला सोन पुतळ पाय ठेवला आतल्या शिशवी मंचकावर सईबाईंच्या कुशीतून उफाळलेले रडणे भोवतीच्या दगडी भिंतींवर रोमांच रोमांच उठवित होते थे। उंबरठ्यातच उभे राहून ते कानभर ऐकताच जिजाऊ भाणावर आल्या आपल्या उतावळ्या मनाचे त्यांचे त्यांनाच हसू आले पाचवी झाल्याखेरीज बाणंतिणीच्या सोयार पडलेल्या दालनात नसते जायचे त्या विचाराबरोबर क्षणभर त्या चखडबंद झाल्या उंबरठ्यावर टाकला पाय त्यांनी तसाच मागे घेतला नेसूच्या नेरीजवळ खोचलेली मोहराजड थैली त्यांनी खेचून हातात घेतली सत्का उतरा बाळराजांचा गोजाबाई म्हणत त्यांनी वाकून ती थैली उंबरठ्याच्या आत ठेवली शांत चालीने आणि भरल्या मनाने त्या आपल्या खाजगीच्या महालाकडे चालल्या त्यावेळी किल्ले पुरंदरच्या चारी बाजूंचे बुलंद बुरुज आपले तोफांचे कंठ फोडून माथ्यावरच्या मावळी निळ्या वैशाखी आबाळाला खबर देत होते विराजित सकळ गुणमंडित भोसले कुलावंतस श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या थोरल्या राणी सरकार वज्रचुंडे मंडित सईबाई साहेब प्रसूत झाल्या पुत्ररत्न प्राप्त झाले पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका धन्यवाद जय शिवराय